प्राध्यापक चव्हाण सर जे इतिहासाचा खऱ्याखुऱ्या पद्धतीनं जो अभ्यास करायला पाहिजे त्या पद्धतीनं त्यांचा या निकालाला एक मार्ग मोकळा करून देतात, ते आमचे मित्र आंबतगावचे सुपुत्र जगदीश जगदाळे यांचं सुद्धा स्वागत आहे. तर पहिल्यांदा मी शुभ फाउंडेशन आणि नातरक्ताचा परिवार विविध उपक्रम घेत असतो. मग लहान मुलांना प्राणी पक्षी यांची ओळख करून देणे किंवा त्यांच्यामध्ये पुस्तकाची आवड निर्माण होणे या संदर्भात आपण उपक्रम घेत असतो. प्रत्यक्ष पंढरपूरला न जाता जो वारकरी तिथं वारी देतो त्यालाच विठ्ठल मानून त्याची सेवा करण्यात.
आपल्या गावचे असदगावचे सुपुत्र कैलासवासी वसंत गोविंद पवार यांच्या स्मरणार्थ आयोजित killa spardha दोन हजार चोवीस. खरं तर हे killa स्पर्धेचं तिसरं वर्ष. जो विषय दिला, खरं तर विषय जुनाच आहे पण तो परत परत सांगावा लागतो. हे चांगली गोष्ट का आपल्यासाठी शोकांतिका काही सांगता येत नाही, पण असो, आपल्या या विचारमंचाच्या समोर उपस्थित केले आणि त्याचा वापर कशा पद्धतीने केला जातो या दोन गोष्टींच्या वरती प्रामुख्याने भर देणं गरजेचं आहे. खरं तर जो विषय आहे तो विषय त्याच अनुषंगाने आहे की शिवचरित्र अभ्यासत असताना किंवा इतिहास अभ्यासत असताना आपण एकंदरीत इतिहासाकडे बघत असताना इतिहासाची वेगवेगळी दालनं आपल्या पुढे आहेत. आणि आत्ताचा जर आपण विचार केला तर आत्ताचा जो इतिहास पसरवला जातोय तो आपल्यापर्यंत सगळ्यात जास्त पोहोचतो तो सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि या सोशल मीडियाच्या इतिहासावरती आपण कितपत विश्वास ठेवावा हे आपण ठरवणं गरजेचं असते. आज बरेचदा आम्ही बघतोय की एखादी पोस्ट आली, शिवचरित्रातली असेल, संभाजी महाराजांच्या, किती या मेसेजची शहानिशा केली, हे खरंच खरं आहे का किंवा हे वास्तव आहे का याच्याविषयी किती आपण तपासलं गेलं तर याच्याविषयी तपासणाऱ्यांची संख्या अगदी शून्य म्हणता येईल इतकीच आहे. बात नसतो. त्याच्यानंतर हळूहळू शाळा संपल्यानंतर जेव्हा कॉलेजच्या वयामध्ये आपण येतो तेव्हा हे आकर्षण आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं आणि तेव्हा वेगवेगळे मेसेज मग ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून येत असतील किंवा आणि कुठल्या माध्यमातून येत असतील, येणारा कुणीतरी वक्ता असतो, आम्हाला काहीतरी सांगून जातो, आमच्या मनामध्ये शिवचरित्र सांगून जातो, पण त्या शिवचरित्राची आम्ही किती शहानिशा करतो. बरेच जण शिवचरित्र सांगून जातात, आपल्या परीने ते आपला अभ्यास आपल्या पुढे मांडतात. शाही असेल किंवा निजामशाही असेल या शाह्यांचा विचार करावा लागतो. या शाया भलेही मुस्लिम असतील तरी सुद्धा या शायाच प्रामुख्याने आपल्या विरोधक होत्या. हे जेव्हा आपल्या जनमानसामध्ये पसरवलं जातं, एखाद्या युद्ध मोहिमेची जबाबदारी स्वतंत्रपणे मुस्लिमेतर सरदाराच्या जीवावरती जर कुणी दिली असेल तर ती पेलण्याचं काम शहाजी महाराज आणि लखुजीराव जाधवांनी केलं आणि त्यांच्यावरती जबाबदारी देण्याचं काम निजामशहाने केलं.
शहाजी महाराजांचा उदय हा निजामशाहीमध्ये होता आणि त्यांच्या तलवारीला बळ देण्याचं काम निजामशहाने केलं. पण तिथले जे मुस्लिम सरदार होते त्यांच्यामुळं शहाजी महाराजांना नंतर निजामशाही सोडावी लागली आणि आदिलशाहीमध्ये जावं लागलं. शहाजी महाराज ज्यावेळी आदिलशहाकडे गेले त्यावेळी आदिलशहानं शहाजी महाराजांना स्वीकारत असताना, आपल्याकडे घेत असताना त्यांना फर्जंद ही पदवी दिलेली आहे. फर्जंद या शब्दाचा अर्थ काय होतो? तर फर्जंद या शब्दाचा अर्थ होतो बादशहाचा पुत्र. म्हणजे त्या काळात फर्जंद हे पद कुणाला दिलं जात होतं? तर ती जी राजेशाही असेल, ती जी सत्ता असेल, त्या सत्तेचा जो वजीर असतो त्या वजीराला फर्जंद हे पद दिलं जात होतं. आणि शहाजी महाराजांना स्वतःच्या कर्तृत्वावरती फर्जंद पदापर्यंत त्यांनी मजल मारलेली होती. नंतरच्या कालखंडामध्ये निजामशाहीचं अस्तित्व संपत आलं, लखुजीराव जाधवांचं निधन झालं आणि मोगलांनी अशा प्रकारे निजामशाहीवरती आक्रमण केलं की निजामशाही संपण्याच्या मार्गावरती आलेली होती. त्यामुळं परत एकदा मराठ्यांच्या ताकदीला ज्यांनी आधार दिला त्या निजामशाहीला वाचवण्यासाठी शहाजी महाराज निजामशाहीमध्ये आले आणि निजामशाहीच्या वारसाला आपल्या मांडीवरती घेऊन त्यांनी निजामशाहीचं राज्य तीन वर्ष हाकलं. खरं तर तीन वर्षाचा कालखंड आपल्यासाठी अतिशय कमी वाटतोय, पण त्या काळामध्ये असणाऱ्या मोगल सत्ता असतील किंवा आदिलशाही असेल, दक्षिण भारतामधली आदिलशाही त्या काळातली सगळ्यात मातब्बर सत्ता आणि उत्तरेमधले मोगल यांचं ताब्यात भाग पडलं. त्यानंतर शहाजी महाराजांची रवानगी झाली दक्षिणेत. दक्षिणेत ज्यावेळी शहाजी महाराज होतो तेव्हा विचार करत असताना छत्रपतींची जी युद्धभूमी होती त्या काळचा जो रणसंग्राम होता तो रणसंग्राम कुठल्या एका विशिष्ट धर्माच्या विरोधात कधीच नव्हता, तर तो होता तत्कालीन काळातला फक्त आणि फक्त सत्ता संघर्ष. असं का? तर याच्यासाठी आम्ही जेव्हा शिवचरित्र अभ्यासतो तेव्हा आम्हाला अनेक पुरावे उघड्या डोळ्यानं आमच्या पुढे दिसतात, तरी सुद्धा आम्ही या पुराव्यांच्याकडे सोयीनुसार डोळे झाक करत असतो. त्यामधला अगदी जवळचा पुरावा, शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये त्यांना एक तह करावा लागला, पराजित तह. तो तह कुठला आहे आपण सांगू शकतो का? कुठला तह? पुरंदरचा तह. कुणामुळे झाला रे? स्वराज्य आणि मोगल. मोगलांच्या वतीनं त्यावेळेस लढण्यासाठी महाराष्ट्रामध्ये कुणाला पाठवलं गेलेलं होतं? मिर्झा राजा जयसिंग. हा धर्मानं कोण होता? मग आम्हाला हा सत्ता संघर्ष असताना धर्म संघर्ष म्हणून का रंगवला जातो? मिर्झा राजासोबत असणारा जयसिंगांच्या वरती होती. जर मिर्झा राजा जयसिंग हे धर्माने हिंदू असून मोगल असणाऱ्या औरंगजेबाच्या हाताखाली काम करत असतील तर तत्कालीन संघर्ष हा धर्म संघर्ष होता का सत्ता संघर्ष होता?
याचा विचार आपण केला पाहिजे. हे झालं मोगलांचं उदाहरण. त्याच्या पुढे जाऊन शिवरायांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जबरदस्त कलाटणी देणारा जो प्रसंग आहे तो म्हणजे प्रतापगडचा रणसंग्राम. कुणाच्या विरोधात झालाय प्रतापगडचा रणसंग्राम? प्रतापगडचं युद्ध शिवराय आणि दुसरा कोण सरदार होता? कोण होता? मोठ्यानं अफजल खान होता ना. जातीनं कोण आहे तो? बरोबर, अफजल खान मुस्लिम आहे. मग अफजल खान मुस्लिम असताना अफजल खानाच्या वतीनं शिवरायांच्या बरोबर वकिली करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी हा कुठल्या धर्माचा आहे? हिंदू धर्माचा आहे ना. जर तो धर्म संघर्ष असता तर कृष्णा भास्कर कुलकर्णीला अफजल खानाच्या हाताखाली काम करायची काय गरज होती? म्हणजे त्या काळातला संघर्ष हा फक्त आणि फक्त सत्ता संघर्ष आहे. हे एवढीच उदाहरण नाही. जर आपण अफजल खानाच्या अंगरक्षकाची नावं बघितली तर त्या अंगरक्षकांच्या मध्ये एक प्रमुख नाव येतं, शंकराजी मोहिते. ते जातीनं कोण आहे? मराठा आणि पर्यायानं हिंदू आहेत. आणि शिवाजी महाराजांचे जे अंगरक्षक होते त्या अंगरक्षकापैकी एका अंगरक्षकाचं नाव आहे सिद्धी इब्राहिम. मग हा धर्मसंघर्ष की सत्ता संघर्ष? पण आमच्या मनामध्ये मात्र हा फक्त आणि फक्त धर्मसंघर्ष ठसवला जातो. हे इतकंच नाही, ज्यावेळेस अफजल खानावरती या मोहिमेची जबाबदारी सोपवण्यात आली त्यावेळी अफजल खानाला मदत करण्यामध्ये सगळ्यात पुढे असणारा व्यक्ती म्हणजे बाजी घोरपडे, जो शहाजी महाराजांचा परंपरागत शत्रू. तो जातीनं कोण आहे? हिंदू आणि मराठा. अफजल खान ज्या परिसरामध्ये या मोहिमेसाठी आलाय त्या परिसराचं नेतृत्व करणारे, बारा मावळच्या देशमुखांना एकत्र बांधणारे कान्होजी जेधे हे शिवाजी महाराजांच्याकडे होते. कान्होजी जेधेंचं स्वराज्याप्रतीचं योगदान हे त्या काळातलं सगळ्यात मोठं योगदान आहे. त्या काळात जेव्हा अफजल खान या स्वराज्यावरती चालून येणार आहे आणि तो जो प्रसंग घडणार आहे, अफजल खानाला जी जहागिरी दिलेली आहे ती वाई परगण्याची जहागिरी दिलेली आहे. आणि त्या क्षणी अफजल खानानं विजापुरातून निघताना इथल्या बारा देशमुखांना, मावळचे जे बारा देशमुख आहेत त्यांना अशा अर्थानं पत्र पाठवलेले आहे की तुम्हाला आदिलशाहीसाठी उभं राहायचं आहे, अन्यथा तुमचं सगळं राज्य नष्ट केलं जाईल.
जेव्हा आम्ही या गोष्टीचा विचार करतो, जेव्हा आम्ही शिवाजी महाराजांचा उल्लेख करतोय तेव्हा शिवाजी महाराजांच्या पुढे असणारे त्यांचे जे शत्रू आहेत त्यांचाही विचार करणं गरजेचं आहे. खरं तर त्या काळात आम्ही जर अफजल खानाचा विचार केला तर त्या काळातला अफजल अफजल खान हा इतका मातब्बर सरदार आहे की त्या काळातला मोगलांचा जो शहजादा आहे, जो भविष्यामध्ये मोगलांचा बादशाह झाला तो म्हणजे औरंगजेब. त्या औरंगजेबाला कैद करण्यापर्यंत मजल गेलेला त्या काळातला एकमेव सेनानी म्हणजे अफजल खान आहे. म्हणजे अफजल खान कुणीही ऐरा गैरा नाही, कुणीही आज उठून तयार झाला आणि त्याला शिवाजी महाराजांच्या विरोधात पाठवला असा नाही. अफजल खान हा आदिलशाही चालवणारा आदिलशाहीचा वजीर. शिवाजी महाराजांचा रोख कळला आणि पहिल्या क्षणी आपल्या वतनावरती पाणी सोडणारा बारा मावळाचा पहिला देशमुख म्हणजे कान्होजी जेधे. त्या बारा मावळापैकी अनेक पोचू शकत नाही. कुणीही यावं आणि आम्हाला काही इतिहास सांगावा आणि त्याचा इतिहास आम्ही जसाच्या तसा उपयोगात आणावा, हे करणं म्हणजे आमच्यासारखे मूर्ख आम्हीच आहोत. त्यामुळे इथून पुढं इतिहासाची शहानिशा करत असताना या अशा गोष्टींची शहानिशा करणं गरजेचं आहे की आम्हाला जे कुणी इतिहास सांगतंय, ज्या पद्धतीने इतिहास सांगतंय तो खरंच आहे का आणि त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल. आता इतिहासाची शहानिशा करायची म्हणजे काय? आम्हाला कुठल्याही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा आलेला जो मेसेज आहे त्याच्यावरती विश्वास न ठेवता त्याची शहानिशा करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी कोणकोणती साधनं उपयुक्त आहेत, कोणकोणते इतिहासकार ज्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं, हे इतिहासकार आपल्याला या बाबतीत काय सांगतात हे कळणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी या इतिहासकारांची पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. शुभम दादानं जो अक्षरवारीचा उपक्रम इथं राबवला त्या उपक्रमामध्ये कारण ही तेच होतं की आम्हाला वाचक, सजग वाचक पिढी घडवायची आहे. जोपर्यंत वाचणारच नाही तोपर्यंत आम्ही खऱ्या इतिहासाच्या मुळापर्यंत पोहोचणार नाही. आणि आम्हाला खऱ्या इतिहासाच्या मुळापर्यंत पोहोचायचं असेल तर याच महाराष्ट्रामध्ये, याच भारतामध्ये घडून गेलेले मोठमोठे इतिहासकार आहेत की ज्यांनी आपल्या लेखणीनं त्यांनी जे संशोधन केलं ते आपल्या पुढे खुलं केलेलं आहे. ते संशोधन वाचणं आम्हाला गरजेचं आहे, तर आणि तरच आम्हाला इतिहासाची शहानिशा करता येईल. या काही संशोधकांची नावं मी आपल्या पुढे सांगतो, ज्यांना कुणाला खरंच वाटतंय की आपल्याला इतिहासाच्या सत्यापर्यंत पोहोचायचं आहे तर ते या संशोधकांची पुस्तक आवश्यक वाचा, तर आणि तरच तुम्ही त्याच्या खोलापर्यंत पोहोचू शकता. मी पुस्तकं वाचा असं म्हणतोय, कदाचित तुम्हाला व्हॉट्सअपला एखादा मेसेज येईल आणि लेखक म्हणून त्या लेखकाचं नाव टाकलं जाईल तर ते सगळ्यात मोठी आपली फसवणूक असेल.
असे लेखक आपल्या नावानं कुठलाही मेसेज पसरवत नाहीत. कुणीतरी एखादा मेसेज टाईप करावा आणि त्याच्यामध्ये एखाद्या कुठल्या तर मोठ्या इतिहासकाराचं नाव टाकावं आणि त्या इतिहासकाराचं नाव आहे म्हणून आम्ही तो मेसेज खरा म्हणावं, तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत. या इतिहासकारांच्या मध्ये प्रामुख्याने जी नावं येतात, ज्यांनी शिवचरित्र, शंभूचरित्र, शहाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी आपलं सबंध आयुष्य खर्ची घातलं आणि चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ संशोधनानंतर संभाजी महाराज, शहाजी महाराज आणि शिवाजी महाराज या तीन पिढ्यांच्या वरती लिखाण केलं, ते व्यक्तिमत्व म्हणजे वासी बेंद्रे. यांची बरीचशी पुस्तकं आपल्याला उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर कमल गोखले या व्यक्तीनं तर संभाजी महाराजांच्या इतिहासावरती पीएचडी केलेली आहे. त्यांचा पीएचडीचा विषयच संभाजी महाराज होता. विद्यमान इतिहासकारांच्या मध्ये आम्हाला डॉक्टर जयसिंगराव पवारांचं नाव घेणे गरजेचं आहे, जे आजही शिवाजी विद्यापीठाचे इतिहास विभागाचे विभाग प्रमुख आहेत. त्याच्यानंतर इंद्रजित सावंतांसारखा इतिहास अभ्यासक आहे, जो ओरडून ओरडून आम्हाला इतिहास सांगतोय, पण आम्ही त्या इतिहासाच्या मुळाशी पोचायला तयार नाही. असे बरेचसे लेखक आमच्या पुढे आहेत, पण त्या लेखकांचं कुठलंही विचार न ऐकता तर ती व्यक्ती आमच्या तरुणांच्या पिढीमध्ये नेमका कुठला इतिहास पसरवते याची शहानिशा.